श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 68. भजन मनापासून घडावे. कराडहून परत आल्यानंतर श्री महाराज बरेच दिवस गोंदवल्यास राहिले. अलीकडे त्यांना दम्याचा विशेष त्रास होऊ लागला होता. कित्येक वेळा सबंध रात्र जागरण होई. पलंगावर तक्क्यावर तक्का ठेवून आणि त्यावर डोके ठेवून ते रात्रभर उभे असत. त्यामुळे सकाळी पाय भारावून जात आणि त्यांना चांगलीच सूज येई. परंतु त्यांच्या कार्यक्रमामध्ये कधी खंड पडत नसे. वातावरण आनंदीच असे. एका एकादशीला जोराचा दमा लागून श्री महाराज खोलीत बसले होते. रात्री 9 वाजता रामापुढे कोणीतरी भजन करीत होता. त्याच्याकडे लक्ष जाऊन, अरे हा भजन म्हणतो आहे का रडतो आहे, असे म्हणून ते स्वतः उठले आणि भजनाला उभे राहिले. लगेच पुष्कळ मंडळी जमा झाली. भजनाला रंग चढू लागला आणि श्री महाराज एखाद्या तरुणाप्रमाणे रामापुढे नाचू लागले. 15 मिनिटापूर्वी त्यांना दम लागला होता हे कोणाला कसे खरे वाटणार? नाचत नाचत ते मारुतीजवळ आले आणि मंडळींना म्हणाले, भगवंताला भजनाची फार आवड आहे. त्याचप्रमाणे त्याच्या भक्तांना देखील भजनाची फार आवड असते. आपण रामासमोर भजन करू लागलो की मारुतीरायाला स्फुरण चढून तो देखील नाचायला लागतो. बघा, आज तो पखवाज वाजवीत आहे. श्री महाराजांनी मंडळींना मारुतीच्या पायापाशी कान लावण्यास सांगितले. बहुतेक सर्व स्त्री पुरुषांनी तेथे कान लावून पाहिले. प्रत्येकाला मृदुंग वाजवण्याचा ध्वनी ऐकू आला. भजन आटोपल्यावर श्री महाराज पुन्हा बोलले, माझे भक्त जेथे माझे भजन करतात तेथे मी हजर असतो, हे भगवंताचे वचन पूर्ण खरे आहे. पण आपण जे भजन करतो ते भजनाचे सोंग होते, म्हणून भगवंत देखील आपल्याकडे तितपतच लक्ष देतो. भजन कसे मनापासून घडावे. प्रत्यक्ष परमात्मा समोर आहे आणि आपले म्हणणे ऐकतो आहे, अशा खऱ्या भावनेने भजन म्हणावे. अशा प्रकारच्या भजनाने उपासनेला जोर चढतो. खऱ्या भजनाला तालसूर लागत नाहीत, त्याला प्रेमळपणा लागतो. तसे नसते तर तुकाराम बुवा आधी गाणे शिकले असते. बिदरहळ्ळीची रामस्थापना व जपाची सांगता. याच सुमारास श्री ब्रह्मानंदांनी कर्नाटकात बिदरहळ्ळी या गावी रामाची स्थापना करण्यासाठी श्री महाराजांना आमंत्रण केले. या ना त्या कारणाने त्यांचे जाणे लांबणीवर पडू लागले. आज निघू उद्या निघू असे करता करता 3 महिने गेले. शेवटी श्री महाराज एकदाचे निघाले. त्यांची प्रकृती त्यावेळी बरी नव्हती. बापूसाहेब साठे यांना लिहिलेले त्यावेळचे एक पत्र उपलब्ध आहे. त्यावरून ते किती थकले होते याची कल्पना येईल. त्यातील मजकूर असा: विशेष लिहिण्याचे कारण की मी ब्रह्मानंदांच्या इकडे प्राणाच्या कराराबरोबर आलो आहे. जीविताची आशा सोडून मी आलो आहे. दररोज ताप 4 डिग्री येतो. श्वास फार झाला आहे. अन्न खाववत नाही. जिना चढून जाण्याची शक्ती उरली नाही असे झाले आहे. परंतु भागवतांनी, डॉक्टर कुर्तकोटी यांना श्री महाराज भागवत किंवा महाभागवत संबोधित, व ब्रह्मानंदांनी 13 कोटी जप केला आहे. याशिवाय 2 ठिकाणी श्रीरामाच्या स्थापना होणार आहेत. एवढ्याकरताच देह गेला तरी हरकत नाही असे समजून मी आलो आहे. माझ्याबरोबर सुमारे 300 मंडळी आहेत. कर्नाटकात श्री ब्रह्मानंदांनी सर्वांची व्यवस्था फारच उत्तम ठेवली होती. बिदरहळ्ळी रेल्वेपासून बरेच आत असल्यामुळे बैलगाडीचा प्रवास करावा लागला. प्रवासामध्ये एक गाडी लाडवांनी भरलेली आणि एक गाडी पाण्याचे हंडे असलेली अशा 2 गाड्या श्री महाराजांच्या बरोबर दिलेल्या होत्या. खुद्द बिदरहळ्ळी येथे नदीजवळच मोठा मांडव घातलेला असून 100 आचारी सारखे खपत होते. 3 महिने अन्नदान चालू असल्याने त्या भागातील गरीब जनता तृप्त झाली. एका मोठ्या खोलीत लाडवाचे ढीग भरून ठेवले होते. श्री महाराज तेथे 4 दिवस राहिले. पूर्व आयुष्यामध्ये त्यांनी केलेल्या हरिहाटाची आठवण होण्यासारखे भजन व अन्नदान बिदरहळ्ळीला झाले. त्यानंतर इतका मोठा समारंभ त्या भागामध्ये झाला नाही. श्री महाराज बिदरहळ्ळीस असता एके दिवशी 12 वाजता त्यांच्या दर्शनास आलेली एक म्हातारी मरण पावली. इकडे मंडपात जेवणाची 2000 पाने मांडलेली आणि तिकडे म्हातारीने राम म्हटला. तिच्या नातेवाईकांना काय करावे हे सुचेना. त्यापैकी एकाने ही गोष्ट श्री ब्रह्मानंदांच्या कानावर घातली. ती ऐकल्याबरोबर ते म्हणाले, छे, असे कसे होईल? महाराजांची परवानगी घेतल्याशिवाय ती इथे कशी मरेल? चला आपण बघू. असे बोलून श्री महाराजांचे चरणतीर्थ बरोबर घेतले आणि ते म्हातारीकडे गेले. म्हातारी मेली होती, अगदी गार पडली होती. तरी तिच्या तोंडात तीर्थ घालीत ते म्हणाले, आजीबाई, इतकी माणसे जेवायची थांबून राहिली आहेत, तुम्ही आत्ता उठा आणि महाराजांची परवानगी काढून मग जा. 5 मिनिटांनी म्हातारीने डोळे उघडले. ती शुद्धीवर आली व लोकांनी तिला उठवून बसवले. श्री ब्रह्मानंदांनी नैवेद्याचा दहीभात आणवून तिला खावयास घातला व मग आपण तेथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी पहाटे म्हातारी मेली. सोलापूरची रामस्थापना. बिदरहळ्ळीहून श्री महाराज कुर्तकोटीला गेले. 4 दिवस राहिल्यावर ते विजापूरवरून सोलापूरला आले. सोलापूरला भाऊसाहेब जवळगीकर यांनी बांधलेल्या मंदिरामध्ये रामाची स्थापना झाली. स्थापनेचा समारंभ आटोपल्यावर एक फोटोग्राफर श्री महाराजांच्याकडे आला आणि फोटोसाठी बसण्याचा आग्रह त्यांना करू लागला. श्री महाराज त्याला बोलले, काढलेल्या फोटोवर चांगले पैसे मिळावे अशी तुझी इच्छा असेल तर मी सांगतो ते ऐक. आज फोटो काढू नकोस, पुढे बघू.
पण तो कबूल करीना. आणि भाऊसाहेब केतकर म्हणाले, आपल्याला पुन्हा वेळ होईल की नाही याची शंका आहे, आपण आजच फोटोला बसावे. बरे म्हणून श्री महाराज फोटोला बसले. त्यांच्या दोन्ही बाजूला दोन साहेब हात जोडून उभे राहिले. त्याने फोटो काढला आणि घरी जाऊन काच धुवून पाहिली तर त्यामध्ये दोन्ही बाजूचे साहेब तेवढे आले, पण श्री महाराजांची प्रतिमा न येता मधली जागा रिकामीच राहिली. फोटोग्राफरला फार वाईट वाटले व तो ती काच घेऊन तसाच श्री महाराजांच्याकडे आला. साष्टांग नमस्कार घालून त्याने त्यांची क्षमा मागितली. तेव्हा दुसऱ्या दिवशी फोटोला पुन्हा बसण्याचे आश्वासन श्री महाराजांनी त्याला दिले. हा दुसऱ्या दिवशी घेतलेला फोटोच पुढे फार प्रसिद्धीस आला. पुढे आहे बडव्यांचा तंटा तोडला. सोलापूरहून श्री महाराज कुर्डवाडीला गेले. तेथे 2 दिवस मुक्काम झाल्यावर तिसऱ्या दिवशी एकाएकी पंढरपूरला जाण्यासाठी ते निघाले. इतक्या तातडीने जाण्याचे कारण विचारता ते म्हणाले, पांडुरंगाने मला सांगितले की पंढरपुरात बडवे आपापसात तंटा करू लागले आहेत, त्यामुळे त्याची आबाळ होत असून महापूजा बंद पडली आहे. ते भांडण सोडवले पाहिजे. इकडे एका बडव्याने कलेक्टरकडे तक्रार केली म्हणून कलेक्टरने श्री महाराजांना पत्र धाडून तंटा मिटवण्याची विनंती केली. श्री महाराज पंढरपुरी जाण्यास आणि ते पत्र येण्यास एक गाठ पडली. त्याप्रमाणे त्यांनी सर्व बडव्यांना बोलावून आणले आणि तंटा होण्याचे मूळ कारण शोधून काढले. आधीच्या वर्षी ज्या बडव्यांची पाळी होती त्याने देवाची काही वस्त्रे आणि देवाचे काही दागिने लांबवले आहेत असे नंतर पूजा करण्याची पाळी असलेल्या बडव्याचे म्हणणे होते. हे ऐकून महाराजांनी दागिन्यांची मूळ यादी मागितली. ती यादी सापडली नाही. बडव्यांच्या दप्तरात तिच्या बऱ्याच नकला होत्या, पण त्यात प्रत्येकाने बरीच खाडाखोड केलेली आढळली. प्रत्येकजण म्हणे की आपलीच यादी खरी. हा घोटाळा पाहून श्री महाराजांनी त्या नकला सर्व रद्द केल्या. आपल्यासमोर देवाच्या वस्त्रांची, दागिन्याची व भांड्यांची मोजदाद करून नवी यादी तयार केली. तिच्यावर सर्व बडव्यांच्या सह्या घेतल्या आणि त्यांच्या नकला करून त्यावर आपण सह्या केल्या. सर्वांना प्रेमाने वागण्यास सांगून त्यांनी त्यांचा तंटा मोडला व तसे कलेक्टरला कळवले. पुढे काही दिवस ते पंढरपूरलाच राहिले. पुढे आहे पुण्याचा मुक्काम. पंढरपुराहून सरळ गोंदवल्यास न जाता श्री महाराज पुण्यास गेले. तेथे सर्व मंडळींची भेट घेऊन प्रत्येकास नामाचा आधार न सोडण्याविषयी बजावून सांगितले. गणपतराव दामले यांच्या घरी आले असता श्री महाराजांनी बारामतीच्या पूर्णानंद स्वामींचा फोटो सहज पाहिला. तो पाहून त्यांनी विचारले, गणपतराव यांचे वय काय असेल सांगा बरे. गणपतराव बोलले, 70-75 असेल. यावर श्री महाराज बोलले, 100च्या पुढे बोला, त्यांचे वय कमीत कमी 150 वर्षाचे आहे.
2 दिवसांनी ते गोंदवल्यास जाण्यास निघाले. त्यावेळी सर्व मंडळी त्यांना पोचवण्यास स्टेशनवर गेली होती. गणपतराव गाडीच्या पायरीवर उभे होते आणि श्री महाराज खिडकीशी बसले होते. इकडचे तिकडचे बोलणे चालू होते. इतक्यात गाडी चालू झाली. तेव्हा गणपतरावांच्या तोंडावरून प्रेमाने हात फिरवून श्री महाराज बोलले, बाळ, वाईट वाटून घेऊ नकोस. मी पुन्हा आलो म्हणजे तुझ्या घरी मीठ भाकरी खायला येईन. गणपतरावांनी आपले डोळे पुसले व ते खाली उतरले. पुढे आहे चरित्रामधील 11 नंबरचा भाग, अखेरचे वर्ष. ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.